श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण कार्निवल सेलमधील द्वारकादास शामकुमार, सिंहगड रोड, अभिरुची येथे आहोत आणि इथे आपण कव्हर करणार आहोत डिझायनर साड्यांचं कलेक्शन. खूप सुंदर व्हरायटी आणि प्रत्येक पॅटर्नमध्ये आपल्या इथं कार्निवल सेल हा चालू आहे. तर आपल्याला बघा, अगदी रोड लगतच आहोत. हा आहे सिंहगड रोड, हा आहे अभिरुची मॉल आणि अभिरुची मॉलवर बघा आपल्या सेकंड फ्लोअरवरच शॉप आहे.
नमस्कार, Arti's Special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सिंहगड अभिरुची मॉलला भेट दिलेली आहे आणि आज आपण खास डिझायनर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत कार्निवल फेस्टिवलमध्ये. आणि यामध्ये तुम्ही सुंदर अशा ऑफर कव्हर करू शकणार आहे. फक्त डिझायनर साड्या नव्हे तर आपल्या प्रत्येक व्हरायटीवर तुम्हाला इथं ऑफर बघायला मिळणार आहे. ही ऑफर फक्त एक महिना आहे, त्यामुळे तुम्हाला एकच करायचे, लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्यायची आणि सुंदर अशा व्हरायटी कव्हर करायच्या आहे.
ही प्लेन साडी आहे रोज सिल्क मध्ये, सिल्क फॅब्रिक येणार.
ओके, ओ
याचं बॉर्डर आहे ना एकदम सुंदर आहे. डिझायनर ब्लाऊज येईल, पूर्ण हेवी ब्लाऊज येईल रोज सिल्क मध्ये. फक्त हे असं 3000 4000ची रेंजची आहे आणि 1490 रुपयाला मिळेल.
ओके, 1490ला क्रश मधलं मटेरियल आहे बघा, इस्त्रीची वगैरे गरज नाही.
हा हा खरंच आहे रोज सिल्क मध्ये एकदम प्युअर रोज सिल्कचा फील येतो ना, ते कापड आहे.
वा,
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल.
सुंदर साडी.
त्याच्यामध्ये हेवी ब्लाऊज, हेवी बॉर्डर येणार आहे. हा सोबर अँड डिसेंट साडी आहे.
ओके, सुंदर.
हा 5-6 कलर मिळेल, 6 कलर मिळेल याच्यामध्ये. नाजूक क्रिस्टलचं वर्क येईल पूर्ण एकदम ऑल ओव्हर आणि बॉर्डर लुक येईल, पायपिंग बॉर्डर.
याचं जे ब्लाऊज पूर्ण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज है ना, प्रत्येक साडीला असंच येणार का?
प्रत्येक साडीला असंच आहे. याच्यामध्ये 5-6 कलर मिळणार आहे. आणि म्हणजे लाईट वेट साडी आहे आणि ऑफिस वेअर वगैरे कुठे पण यूज करू शकता, छोट्या मोठ्या फंक्शन मध्ये पण वापरू शकताय.
ओके, वा,
पण छान आहे. आणि ही म्हणजे पेपर सिल्क टाईप कापड आहे.
ओके.
याचे बॉर्डर बघा युनिक आहे. पूर्ण हँडवर्कचं ब्लाऊज येईल, पूर्ण जरी और रेशमचं काम येईल.
आणि याचं ब्लाऊज कसं आहे बघू.
हा ब्लाऊजला पण हेवी वर्क आहे बघा. पूर्ण साडीने ना स्कर्ट वर्क येणार आहे.
ओके,
बघा डिझायनर साडी आहे. म्हणजे 2790ची 1890 रुपयाला ओनली.
सुंदर. ओके, याचे कलर बघा किती सुंदर आहेत कलर.
हा
आणि पूर्ण
त्याच्यामध्ये अजून पण व्हेरायटी तुम्हाला बघायला आपल्या दुकानात व्हिजिट केला तर अजून पण व्हेरायटी बघायला मिळेल. हे फॅब्रिक मध्ये त्याच्यामध्ये अनकॉमन डिझाईन पण भेटेल बघायला.
आणि प्रत्येक साडीवर आपल्या इकडे सध्या ऑफर आहे. नवीन वर्षाची कार्निवल ऑफर कव्हर करतोय बघा. सगळे पेस्टल कलर आहेत आणि सुंदर व्हरायटी आहे.
मध्ये बंदेज बांधणीमध्ये जे 2100ची साडी आहे, 1250 रुपयाला पडेल.
बंदेज. ओके, ओ
ह्याची बॉर्डर बघा, पूर्ण मीनाकारी बॉर्डर येणार, पूर्ण हँडविंग काम आहे, म्हणजे स्टोन वर्क वगैरे येईल.
हो,
ऑल ओव्हर म्हणजे बांधणीचे प्रिंट आहे. ब्लाऊज याचा प्लेन येणार, एकदम सोबर ब्लाऊज येईल.
ओके, सुंदर.
बाकी साडी पूर्ण एकदम पूर्ण साडीला डिझाईन येईल.
कलर कुठले कुठले?
हा परफेक्ट, म्हणजे जे मारवाडी राजस्थानी लोक घालतात तशी पैठणी हे.
तो पॅटर्न आहे.
हा पॅटर्न ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल बघा, कलर भरपूर मिळेल. येलो पण आहे, हल्दीसाठी वगैरे घ्यायचे तरी घेऊ शकता. युनिक कलर ऑप्शन मिळेल बघा.
सुंदर साडी आहे, वा मस्तच.
हे ऑल ओव्हर क्रिस्टल आहे, सोबर आहे. जे आता नवीन आहे ना, मुली वगैरे घालू शकते लग्नाला, partywearsaree म्हणजे 4500चे 2990ला पडेल.
2990.
हा हा पूर्ण ऑल ओव्हर सरोज आहे बघा, स्टोन वर्क मध्ये.
पूर्ण हे खड्यांचं काम आहे, सिरोजगी वर्क नाहीये, स्टोन वर्क मध्ये आहे.
हा ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन बघा.
याचं ब्लाऊज पण मला वाटतं पूर्ण हे एक मिनिट तिकडून धरा बरं दादा.
हा हा बारीक स्टोन येणार त्याला. हा हे बघा, बारीक स्टोन वर्क मध्ये
हे बघा, हे पूर्ण म्हणजे वेगळं काही घेण्याची काही गरज नाही तुम्हाला. अशी बॉर्डर पण दिलेली आहे आणि पूर्ण असं बॅकला असणार आहे.
लिओन शिफॉन कापड आहे.
ओके, जिमीचू सारखंच आहे थोडंफार असं.
हा कापड पण चांगलं आहे. हा जिमीचू पण आहे आपल्याकडे, ते पेस्टल शेड वगैरे मध्ये मिळेल.
ओके,
याच्यामध्ये बघा हे कलर ऑप्शन मिळेल. हे बघा,
कलर रेंज खूप सुंदर आहे,
4-5 कलर ऑप्शन मिळणार आहे बघा याच्यामध्ये.
सुंदर.
मिचिव कापड मध्ये बघा, ह्याचे कटवर्क येणार आहे.
ओके, कटवर्क मध्ये. ओके,
4300ची आहे, 3050 ला.
3050 ला जिमीचू मधली व्हरायटी आहे पूर्ण बघा.
हा हे जिमीचू कापड आहे पूर्ण. याच्यामध्ये ऑल ओव्हर स्कर्ट वर्क येणार, हेवी वर्क येईल याच्यामध्ये बघा. जे पेस्टल शेड पण आहे, म्हणजे सावळे कलर वगैरे असले तर त्यांना पण छान दिसणार.
वा,
त्याच्यामध्ये डार्क शेड मध्ये पाहिजे तर ते पण व्हेरायटी आपल्याकडे, फ्लॉवर डिझाईन्स वगैरे असे.
ओके.
हे बघा,
आणि याची रेंज आहे 2150.
हा डार्क शेड कमी रेंज मध्ये येईल.
ओके, आणि याची रेंज आहे 3050. ही कमी रेंज मधली. यामधले कलर बघूया आपण डार्क मधले.
हा हे डार्क शेड आहे ते 2190 रुपये 50 ला पडेल, 2150 रुपयाला बघा.
2100. वाव, साडी बघा किती गोड दिसते, एकदम छान
कलर कॉम्बिनेशन युनिक मिळेल, कलर ऑप्शन पण भेटेल. त्यामुळे डिझाईन 2150 रुपयाला फक्त, 4350ची 2150 रुपये.
सुंदर.
कलर ऑप्शन बघा,
ब्लॅक कलर आहे हा,
मल्टीमेट कलर, ही वाईन कलर आहे बघा.
वाईन कलर पण छान आहे, मस्त.
हा एकदम युनिक पॅटर्न आहे.
काठियावाडी वर्क.
हे बघा काठियावाडी वर्क मध्ये फुल ऑल ओव्हर वर्क येणार आहे.
ओके,
याच्यामध्ये डिझाईन फुल स्कर्ट डिझाईन येणार आहे.
वाव,
हा एक नंबर साडी आहे. कलर कॉम्बिनेशन आता जे आपले काश्मीरी वर्क वगैरे येते ना, त्याच्यापेक्षा नवीन पॅटर्न आले काठेवाडी वर्क मध्ये.
ओके, वा,
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन मध्ये हे 5990ची आहे और 4290ला पडेल.
ओके,
हा, 290ला.
4290ला.
याच्यामध्ये सगळ्यांना फॅन्सी कलर येणार आहे.
वाव, कलर बघा, डिझाईन वर किती सुंदर पॅटर्न आहे.
असे कलर ऑप्शन बघा. हा,
काठियावाडी पॅटर्न आहे
काठियावाडी वर्क मध्ये.
वर्क मध्ये.
हो, बघा, हे फक्त आपल्याला इथेच मिळणार आहे सिंहगड ब्रांच मध्ये.
वा, सुंदर,
हा हा, बाकी कुठेच तुम्हाला बघायला पण भेटणार पण नाही.
बाहेर कुठेही मिळणार नाही.
हे रेशम कसमरी वर्क मध्ये.
बेस मला वाटतं जॉर्जेट आहे का याचा?
हा, ओरिजिनल जॉर्जेट मध्ये.
वा, रफ अँड टफ साडी.
हे जॉर्जेटी जॉर्जेट फॅब्रिक मध्ये, म्हणजे एकदम ऑफिस वेअर साडी आहे.
ओके,
काही वर्क निघण्याची काही गरज नाही आहे. व 4500 ती 3190 रुपयाला ऑल ओव्हर मध्ये. हा, 3190 रुपयाला, 3190 रुपयाला पडेल.
4500ची. वा, सुंदर
हा, हे बघा, याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल आपल्याला बघायला. युनिक 7-8 कलर येणार आहे. अजून याच्यात तुम्हाला जास्त डिझाईन वगैरे बघायचे तरी आपल्या दुकानात येऊन भेट द्या. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन डिझाईन्स मिळेल आपल्याला बघायला.
सुंदर. म्हणजे ज्यांचा असे डिझायनर साड्या घालायच्या आहेत पण खूप टोचणाऱ्या नको किंवा घरच्या घरी वॉश करता याव्या, तर तशी आहे ही साडी.
हा, हे सोबर आहे, म्हणजे सोबर आहे, सोबर आहे म्हणजे याच्यावर वर्क वाटणार नाही, असे लाईट वेट साडी आहे.
रफ अँड टफ, म्हणजे डिझायनर साडी घालून सुद्धा तुम्ही बाळाला सुद्धा घेऊ शकता असं आहे.
हा हा, घेऊ शकता तुम्ही.
टोचणार नाही, घरच्या घरी धुता येईल आणि एकदम लॉक व्यवस्थित आहे, त्यामुळं ओपन नाही होणार कुठलाही धागा.
हा, फॅब्रिक पण प्युअर जॉर्जेट, रेशम जॉर्जेट मध्ये आहे.
मस्त साडी आहे.
रजवाडी पॅटर्न मध्ये एकदम स्वस्त साडी मिळणार आपल्या ब्रांच मध्ये 1650 रुपये पासून. म्हणजे याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळेल बघायला. बघा, युनिक कलर येणार, सगळे इंग्लिश कलर येणार रजवाडी लुक मध्ये.
वा,
आता नवीन मध्ये एकदम नवीन पॅटर्न आलं आहे. हे बघा, कलर ऑप्शन पण मिळेल.
आणि ते पण स्वस्त मध्ये आलंय.
हा, 1690 ओनली.
1690 मध्ये आपण रजवाडी कव्हर करतोय बघा. त्यामध्ये कलर रेंज तुम्ही बघताल एकदम सुरेख आहे बघा. हळदीसाठी पिवळा हवा असेल, म्हणजे आंबा कलर आहे ऍक्च्युली तो, किंवा मरून कलर आहे, हिरवा कलर आहे. सुंदर साडी आहे बघा, मस्त कलर आहेत रजवाडीमध्ये. 1600.
1690 रुपये. हे ओरिजिनल रजवाडी लुकची साडी आहे.
ओके,
4100ची 3090 रुपयाला. याच्यामध्ये कलर ऑप्शन पण भेटेल बघा, युनिक कलर येईल.
वाव, सुंदर.
हे बघा, हा 4100ची आहे, 3090 रुपयाला पडेल डिस्काउंट मध्ये. याच्यामध्ये कलर ऑप्शन मिळेल. ही रेंज पासून म्हणजे 3,500-4 हजारापर्यंत पण मिळेल तुम्हाला बघायला. त्याच्यामध्ये डिझाईन ऑप्शन पण मिळेल बघा. प्रत्येक पीस वेगळं येणार याचं, म्हणजे हा हा रेट वेगळं येणार म्हणजे हा अडीचच्या पुढे, म्हणजे प्युअर, हे प्युअर रजवाडीच्या लुकची साडी आहे बघा.
आणि प्रत्येक पिसाचा रेटही वेगळा येणार आहे, 2500 पासून पुढे. ओके, पूर्ण हे हँडवर्क असतं, हे पूर्ण
कलर ऑप्शन पण मिळेल याच्यामध्ये. हा, पूर्ण हँडवर्क येणार. आणि बघा याच्यावर बघा एकदम पूर्ण हे हा हत्ती वगैरे दिलेले आहे.
हत्ती वगैरे आहेत. आता याच्यावर बघा काम किती मस्त आहे.
मग ह्याला याच्यावर लेरिया डिझाईन्स आहेत.
वाव,
प्रत्येक पीस वेगळं येणार आहे.
हे बघा, आणि सुंदर पॅटर्न आहे आणि तुम्हाला कमी रेंजचा.
ह्याची डिमांड फुल आहे मार्केटमध्ये पण आहे. आपल्याकडे आले की माल संपून जाते लगेच.
वा,
आणि युनिक साड्या आहे, म्हणजे मार्केटमध्ये 5,000 6,000ने विकते, आपल्याकडे 4190 MRP आहे.
आता हां,
म्हणजे ती पण अजून डिस्काउंट करून आपले मिल रेटमध्ये 3090 रुपयाला पडते.
ओके
हां, त्यामुळे 3090 पासून म्हणजे 3500पर्यंत पण आहे. म्हणजे 5500ची ती 3.5ला मिळते.
ओके,
हे बघा डिस्काउंटमध्ये हे डिझाईन बघा एक, ही पण युनिक डिझाईन आहे.
वा मस्त, सुरेख,
त्यावर बघा बॉर्डरवर पूर्ण हत्तीची डिझाईन दिलेली आहे बघा.
मस्त साडी आहे, एक नंबर साडी.
हा.
रजवाडीमध्ये आपल्याकडे भरपूर कलर, भरपूर प्रकार आहेत आणि अगदी लो रेंजपासून हाय रेंजपर्यंत तुम्ही हे प्रकार कव्हर करू.